iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
विटा नगरपरिषद निवडणूक शिवसेनेचा प्रचार वेगात, सौ. सोनिया सुहास बाबर यांचा प्रभागनिहाय दौरा. विटा नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत शिवसेनेच्या प्रचाराने जोरदार वेग घेतला असून सौ. सोनिया सुहास बाबर यांनी प्रभाग क्रमांक 2, 3 व 13 मध्ये शिवसेना उमेदवारांच्या प्रचारार्थ व्यापक दौरा केला. प्रभाग क्रमांक 2 व 3 मधील शिवसेनेचे उमेदवार महेश कदम, दीपा चोथे, श्रीकांत साळुंखे आणि रसिका सपकाळ यांच्या प्रचारासाठी सौ बाबर यांनी जुना वासुंबे रोड, लेंगरे रोड, दत्तनगर, बोडरे वस्ती, कदम वस्ती व साळशिंगे नाका या भागांमध्ये फिरून मतदारांशी संवाद साधला. यावेळी नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी सौ बाबर यांनी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार काजल संजय म्हेत्रे यांच्यासह सर्व उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन मतदारांना केले. तसेच प्रभाग क्रमांक 13 मधील शिवसेनेचे उमेदवार भालचंद्र कांबळे आणि प्रीती कन्हैया पवार यांच्या प्रचारार्थ सौ बाबर यांनी बजरंगनगर, मायाक्कानगर, कदम वस्ती, जाधव वस्ती व तांदळे वस्ती या भागात भेटी दिल्या. प्रचारादरम्यान बोलताना त्या म्हणाल्या, या भागातील घरे खूप सुंदर आहेत, पण घरासमोर धुण्याचे व भांड्याचे पाणी साचलेले दिसते. गेल्या 50 वर्षांत पालिकेने विकासाच्या नावाखाली नेमके काय केले, हा प्रश्न अद्याप अनुत्तरित आहे. पुढे त्या म्हणाल्या, आमदार अनिलभाऊ बाबर, आमदार सुहास भैया आणि युवा नेते अमोल दादा यांच्या नेतृत्वाखाली या शहराला कोट्यावधी रुपयाचा निधी दिला आहे. आम्ही लोकांसमोर जाताना या शहराचे विकासाचे विजन घेऊन जात आहोत. या शहरासाठी काय केले आणि काय करणार आहोत हे लोकांसमोर मांडत आहोत. यावेळी त्यांनी परिवर्तनाची गरज असल्याचे नमूद करून प्रभाग 13 मधील दोन्ही उमेदवार तसेच नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार काजल मेत्रे यांना मोठ्या मतांनी निवडून देण्याचे आवाहन केले. इंडिया न्यूज 28 पुणे विभाग प्रमुख दिलीप गायकवाडची रिपोर्ट.
प्रभाग क्रमांक 13च्या उमेदवारांच्या प्रचारासाठी आपण सगळे या ठिकाणी एकत्र आलोय. शिवसेनेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ काजल संजय म्हेत्रे, प्रभाग क्रमांक 13चे अ चे श्री बालचंद्र विश्वनाथ कांबळे आणि 13 ब चे प्रीती कन्हैयालाल पवार या तिघांच्या प्रचारासाठी आपण सगळे या ठिकाणी उपस्थित आहे. स्टेजवरचे मान्यवर, आता कोणाचेच नाव घेत नाही बापू, स्टेजवरचे सगळे नेते मंडळी, गांधीनगरचे सर्व माझे ज्येष्ठ मार्गदर्शक, सगळे माझे युवक सहकारी, यापूर्वी फक्त श्रीरंगदाजींची आठवण यायची, आज तानाजींना फक्त असायला पाहिजे. दुर्दैवानं आज तानाजींना पण आपल्यात नाही. आणि मी कालच्याही सभेला सांगितलं, आत्ताही सांगतो, ज्या वेळेला पुरुषांपेक्षा महिलांची संख्या जास्त असते त्यावेळेला विजय हा निश्चित असतो.
आणि या निवडणुकीच्या निमित्तानं आता मी बाबा परत परत कालचं काय भाषण रिपीट करणार नाही, कारण आता माणसं काल सभेच्या कार्यक्रमाला बरीच होती.
15,000 लोकांनी लाईव्ह बघितलं.
लाईव्ह नाही, 70,000 लोकांनी, 27,000 लोकांनी माझं भाषण काल लाईव्ह माझ्या युट्यूब चॅनलला बघितलंय. त्यामुळे बऱ्याच जणांना माझ्या भावना काय होत्या या नगरपालिकेच्या निवडणुकीनिमित्त, त्या सगळ्या भावना तुमच्यावर पोहोचतील. पण ज्या लोकांना सोशल मीडिया वापरता येत नाही किंवा जे लोक सभेपर्यंत पोहोचू शकत नाही त्यांना माझ्या भावना या ठिकाणी पोहोचवणं अत्यंत महत्वाचं आहे. मी परत सांगतो की भालचंद्र त्याच्या मनोगतामध्ये काय गोष्टी सांगायचा प्रयत्न केला, आरोपांचं उत्तर द्यायचा प्रयत्न केला, पण गेल्या 12 दिवसामध्ये मी कुणावरही टीका टिप्पणी, कसलाही आरोप प्रत्यारोप न करता या 2.5 वर्षामध्ये जे काम केलंय आणि सत्ता आल्यानंतर भविष्यामध्ये काय करायचं आहे हे मांडून तुमच्यापर्यंत मतं मागण्यासाठी आमचे सगळे उमेदवारांना पोहोचण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतो. आता काय केलं मग ते मी काय सांगणार नाही. मी रस्ता हा गटारी काय आज सांगणार नाही, काल सांगून झालं, याच्या पूर्वीच्या भाषणामध्ये सगळं सांगून झालं. जवळपास 200 कोटीचा निधी कसा आणला, काय आणला हे सगळं सांगून झालं. मला दोन गोष्टी तुम्हाला आज सांगायच्या. एक, फुलेनगरमध्ये सभा, बापू आज फुलेनगर सभा तुम्ही केली, कधी होता आपल्याला असा प्रतिसाद? आणि फुलेनगरच्या सभेमध्ये माझ्या मनोगताच्या पूर्वी काही माता भगिनी माझ्या उठून त्यांनी मनोगत व्यक्त केलं आणि माझ्या दृष्टीने सगळ्यात आनंदाची गोष्ट होती की फुलेनगरमध्ये एवढ्या संख्येनं महिला पुरुष तिथे उपस्थित होते, त्यांनी त्यांची गाराणी मांडण्याचा प्रयत्न केला. आणि भवानीनगर सभेला गेलो, माझं भाषण चालू असताना एक तरुण मुलगा आला आणि मला म्हणाला आमची शाळा थोडी चांगली करून द्या. आणि मला आनंद झाला की या सुहास बाबरनं गेल्या 2.5 वर्षामध्ये विटे शहरामध्ये लोकशाही पेरली, त्याचं उदाहरण ते होतं. लोक धाडसानं बोलायला लागली, आमच्या अडचणी सांगायला लागली, काम सांगायला लागले. याच्यासारखा आनंद मला राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये दुसरा कुठला नाही. कामं होत राहतील, आज रस्ता झालाय, उद्या गटर झाले आणि परत रस्ता गटर करू आपण, तुम्ही त्याची काळजी करू नका. पण त्या मुलानं शाळेच्या कामाचं सांगितलं. मी आता महिला इथे उपस्थित आहे, मी इथं सुद्धा प्रश्न विचारणार की किती दिवसातलं पाणी येतं? माझा प्रश्न आहेच. हा, एक दिवसात कधी करत असते, परत 2 दिवस 3 दिवस, परत उन्हाळ्यात अडचण झाली, पावसाळ्यात परत जॅकेल बुडला आमचा, सगळं झालं, हे झालं. हिशोब केला तर तुम्हाला 100 दिवसाच्या वर पाणी मिळत नाही. तुम्ही पाणीपट्टी किती भरता? 3,500 रुपये. तुम्ही बोलत नाही, तुम्हाला काय माहितीच नाही, पाणी यायला भरते. 100 दिवसाची पाणीपट्टी 3,500 रुपये, 300 दिवसाची पाणीपट्टी 10,000च्या वर जाते. मी मुद्दाम तुम्हाला सांगतो, यापूर्वी शासनाने त्यांना पैसे दिले त्यांना पाणी पुरवठा दुरुस्त करायला, पण 32च्या 32 कोटी रुपये ह्या 2016 साली दिलेले पैसे वाया घालवले. आपण परत 87 कोटी रुपये यावेळेला आणले आणि त्या 87 कोटीमध्ये या शहरातल्या नव्या पाण्याच्या 5 टाक्या, अंतर्गत पाईपलाईन आणि पूर्वी फक्त घोगावचा सोर्स होता, आता तो वाढीव सोर्स आपण त्या ठिकाणी बाजार बंधाऱ्यातून घेतो. म्हणजे जादाचं पाणी आपण मुळीक बापूंबद्दल सगळं सांगितलं दिसतं, पूर्ण पूर्ण कनेक्शन झाले नव्या कनेक्शन. म्हणजे मी काय तुम्हाला कुठं सांगणार नाही. मागच्या 9 वर्षापूर्वी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये तुम्हाला शब्द होता की शहराचे सगळं वाढीव.
भैया, ज्या पद्धतीनं आम्ही गांधीनगर, मायाकरनगर आणि बजरंगनगर ह्या भागातील सर्व तळागाळातील गोरगरीब व्यक्तींची कन्या मेहरबानाने मी 2 वेळा त्यांच्या सुख दुःख किंवा त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. काही समस्या तुमच्या मार्फत आम्ही त्यांच्या छोट्या मोठ्या लाईटच्या असतील, लाईट वाढवण्याच्या असतील, वायर असतील, त्या आम्ही पूर्ण केल्या. भैया, तुम्हाला फक्त एक उमेदवार, नगरपालिकेचा उमेदवार प्रभाग 13 मधून एकच मागणी करतो की बजरंग नगरमधील परिस्थिती अत्यंत हलगीची वाईट आहे भैया. फक्त बजरंग नगरसाठी तुम्ही एक ड्रीम प्रोजेक्ट करून किमान 1 ते 2 कोटी रुपयाचा निधी तुम्ही उपलब्ध करावा. प्रत्येक घरातलं पाणी दुसऱ्या घरात, त्या घरातलं पाणी दुसऱ्या घरात, अत्यंत त्यांची वाईट कंडिशन आहे. 40 वर्षात त्यांची अवस्था इतकी वाईट आहे की ते बोलत नसतील, पण ठराविक तरुण खूपच आता उभा राहिलेला आहे. दुसरी गोष्ट एक मी सांगतो भैया, तुमच्यावरती जे आमच्यामुळं घरफोडीचा जे आरोप करतात, तर मी सर्वांना एक प्रामाणिकपणे नम्रपणे सांगतो की स्वर्गीय अनिल भाऊ असताना मी एक शेतकरी आहे, कन्या मॅडम शेतकरी आहे, बहिणी तिचे 2 शेतकऱ्यांची जोडीच लावलेले आहे. माझं पाणी परवाना, विद्युत परवाना माझा अडथळा होत होता, मला होत नव्हतं. मी 3 पिढ्यांचा ह्यांचा एक विरोध होतो. मी भैया माझे वर्गमित्र असल्यामुळे मी भैयांच्या कानावर घातले. भैया म्हटले काय नाही, आपण भावना बोलू. 2 मिनिटाच्या आत मी काही विचार भावनी न करता, अरे तू स्वतःचा मित्र मला माहित आहे म्हणले, भाऊनी ते काम केलं आणि माझे मला थोडं एक डर्टी फील झालं की आपण एवढ्या चांगल्या माणसांना. त्यामुळे मी गेले 3.5-4 वर्ष अनिल भाऊंनी माझं काम केलं, म्हणून मी त्या दृष्टिकोनातून मी सुहासभाईंच्या मार्फत मी अनिल भाऊ असताना मी पार्टीत आलेलो आहे. 3.5-4 वर्षात भैयांनी मला प्रत्येक सामाजिक, प्रत्येक संघटनात्मक गोष्टीत मला भैयांनी ताकद दिली, मदत केली. भैयांनी घर फोडलं नाही, भैयांनी माझ्यासारख्या दुर्लक्षित, वंचित, उपेक्षित सगळ्या तरुणांना भैयांनी आधार दिला. आणि तुम्ही भैयांवर इथून पुढं जर घरफोडीचा आरोप केला तर माझ्यापाशी भरपूर मुद्दे आहेत, मला त्या पद्धतीचं बोलायला लावू नका अशी विनंती करतो. भैया, तुम्ही जो आमच्यावर सार्थ अभिमान सांगितला दाखवला त्याबद्दल तुमचा आभार.